अगोदर ज्यांनी असताना आपलं मनोगत व्यक्त केले असे असणारे विनायकरावजी पवार, ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम होतो आणि गृहप्रवेश झाला असे असणारे गणेशराव शिंदे, प्राध्यापक प्रदीप वाघ सर, प्रमोद डेंडरे, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुनील पाटकर, जानवर इंगळे, या ठिकाणी ज्ञानेश्वर सुलताने, अशोक लहरिया, सन्मानित व्यासपीठ आणि उपस्थित बंधूंनो आणि भगिनींनो, जोपर्यंत वाचन नव्हतं तोपर्यंत शिवाजी महाराजांचं असणारं जे कर्तृत्व आहे ते अफजलखानापुरतं, आग्र्यातून पळून येण्यापुरतं आणि त्यांनी किल्ले कसे जिंकले अशीच असणारी परिस्थिती होती. परंतु जसं जसं वाचन वाढत गेलं आणि संशोधन वाढत गेलं, त्याच्यानंतर लक्षात आलं की आज जी आपली असणारी व्यवस्था आहे, या व्यवस्थेचा असणारा पाया हा महाराजांनी घालायला सुरुवात. जुन्या राजेशाहीची पद्धत आपण जर पाहिली तर जुन्या राजेशाहीच्या पद्धतीमध्ये सरदार होते, इनामदार होते, जागीरदार होते, कुलकर्णी होते. ही असणारी एक व्यवस्था आणि ती गेल्या अनेक वर्ष चालत आली आणि त्याद्वारे असणारं राज्य सांभाळलं जात. आणि तिथे कुलकर्णी हे जे आहेत, हे आज ज्याला आपण अकाउंटंट म्हणतो, चार्टर्ड अकाउंटंट म्हणतो, तशा पद्धतीची असणारी ती पोस्ट होती. ते जागीरदार, इनामदार, सुभेदार अशा ज्या सगळ्या जहागिरी दिल्या होत्या, त्यांचं हिशेब ठेवणं आणि हिशेब ठेवून त्याच्यातला प्रत्येक हिस्सा असताना वरता जाईल अशी असताना परिस्थिती. त्यांनी किती कर लावावा, काय लावावा, हा त्या त्या इनामदार, जागीरदार यांच्यावरती सोडण्यात आला.
त्याच्यामुळे काही वेळेस आपल्याला असणारा एका भागामध्ये जास्ती कर, दुसऱ्या भागामध्ये जास्ती कर अशा रीती दिसण्यात आलं. परंतु आजची असणारी जी आपली पद्धत आहे, कॉर्पोरेशनमध्ये घेतलं तर असणारा म्युन्सिपल टॅक्स आहे. हा म्युन्सिपल टॅक्स कॉर्पोरेशनच त्या ठिकाणी गोळा करते, त्यांची माणसं गोळा करतात आणि व्यवसायाप्रमाणे किंवा घराप्रमाणे तो टॅक्स त्या ठिकाणी आकारला जातो. अशी असणारी परिस्थिती आहे. ही त्या काळात सुरुवात झालेली परिस्थिती आहे. जे अवघड ज्याला आपल्याला म्हणता येईल की एक वेगळी व्यवस्था चालत आली, त्या चालत आलेल्या व्यवस्था ही लोकांचे शोषण करते, लोकांचं असताना शोषण करते आणि म्हणून बिगर शोषणाची व्यवस्था ही आपल्याला निर्माण करावी लागेल. आणि नुसतं निर्माण नाही तर तिला अंमलही करावं लागेल, लागूही करावं लागेल आणि तिला चालवावी लागेल. म्हणजे एका बाजूला जिंकलेले गड टिकवणं ही एक जबाबदारी, आपला विस्तार कसा होईल.